Hi hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramkrishna Hari. Good morning. आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. ही माझ्या आईच्या पद्धतीची वांग्याची भाजी आहे. मी ॲक्च्युली आहे सातारकडची, तर माझ्या आई जसं बनव म्हणजे मी मोस्ट ऑफ the भाज्या माझ्या आईच्या पद्धतीनेच बनवते. तर इथे मी कांदा सॉरी को खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेणार आहे. ॲक्च्युली एवढंच लागतं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. पण आज माझा मूड थोडंसं आलं घालण्याचा झालेला आहे, सो मी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि आलं आलं थोडंसं चिरून वगैरे घेते आणि लगेच मसाला बनवून घेते. मसाला मीन्स वाटण, पुण्याच्या भाषेमध्ये वाटण बनवून घेते. तर इथे वाटण माझं रेडी आहे. मीन वाईल मी कांदा चिरून घेतलेला आहे, कारण मला तो फोडणीसाठी लागणार आहे. इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. इथे वाटण रेडी आहे आणि तेल कढई एका बाजूला तापायला ठेवलेले आहे, त्याच्यात तेल टाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी याच्यामध्ये कूट तिखट मीठ घालून घेते. इथे मी तीन ते चार चमचे कूट टाकलेला आहे. मला मसाला थोडासा जास्त लागतो, कारण माझा नवरा फक्त मसाला खातो, वांगं खात नाही. सो मला थोडंसं जास्तीचा मसाला लागतो. तर मी त्या चार चमचे कूट घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तिखट मीठ हळद टाकून घेतलेली आहे. मीठ नाही टाकलं आहे, सॉरी, तिखट हळद आणि हां तिखट आणि हळद एवढंच टाकलेलं आहे. मीठ मी नंतर टाकते, कारण मी विसरले ॲक्च्युली ते टाकायला. तर हळद आणि मी तिखट टाकून घेतलेलं आहे. बाजूला कढई तापत आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा, जिरं मोहरी टाकून घेणार आहे. जिरं मोहरी तडतडली की कांदा परतणार आहे ट्रान्सपरंट होईपर्यंत. इथं मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता वांगी भरायला सुरुवात करणार आहे. मीनवाईल मी इकडे कढई ठेवत ठेवलेली आहे, I think कढई ठेवलेली आणि त्याच्यात तेलही टाकून ठेवलेलं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकल्यानंतर मोहरी तडतडली की थोडंसं जिरं टाकून घेऊया. तर इथे मोहरी मी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की आपण लगेच जिरंही टाकून घेऊ आणि सोबत कांदाही टाकून घेऊ. पण मी माहीत नाही, जिरं मोहरी टाकल्यानंतर कांदा टाकायला विसरून गेले आणि मी साईड बाय वांगी भरत बसले. हो, वांग्यांमध्ये मसाला भरत बसले आणि <laughs> इकडे जिरं मोहरी थोडंसं लाईटली करपलं होतं, कारण माझं लक्ष सगळं वांगी भरण्यामध्ये लागलं होतं. माहिती नाही, मी थोडंसं डिस्ट्रॅक्ट झाले होते. मी कंटिन्यू ती वांगीच भरत होते. काय माहीत माझं का लक्ष नव्हतं साईडला की मी तेल जिरं मोहरी तडतडली आणि कांदा टाकून घ्यायचा. इथे सगळी वांगी भरून झालं, माझ्या लक्षात आलं की अरे आपण कांदा टाकला नाही, कारण मी आधी टाकला असता तर आत्तापर्यंत ट्रान्सपरंट झालं असतं. पण ठीक आहे, चला काही हरकत नाही, होतं असं.
आणि प्रत्येक बाईसोबतच होतं, ठीक आहे, चालायचं. तर मी इथे बघा बोलले ना तुम्हाला, तर इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे. इथे कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरलेली वांगी सोडून घ्यायची आहेत. भरलेली वांगी ॲक्च्युली इथं एक छोटीशी वाफ द्यायची असते भरलेली वांगी टाकल्यानंतर, पण मला तेवढा वेळ नव्हता, कारण मी तुम्हाला बोलले ना शूट करत करत एवढा वेळ निघून जातो. आत्तापर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला असता, पण मी या शूटच्या नादामध्ये माझं फक्त भाजी झालेली आहे आणि मला अजून कणिक मळायची आहे. तर इथे मी कांद्यामध्ये तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद आणि तिखट. आणि इथे वांगी मी सोडून घेते, थोडीशी परतवून घेणार आहे वांगी पण याच्यासोबत. आणि त्याच्यानंतर उरलेला मसाला टाकणार आहे. तिथे थोडीशी वांगी अशी मी मिक्स करून घेतली आहेत आणि हा मी मसाला टाकत आहे उरलेला जो काही होता तो, कारण वांग्यामध्ये एवढा बसत नाही आणि मला थोडा जास्तीचा मसाला लागतो. तर असं सगळं मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं पाणी, थोडंसं नाही थोडंसं जास्तच पाणी लागतं. तर इथे मी साईड बाय मिक्सरचं भांडं मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून वांगं शिजायला सोपं पडेल. तर मी इथे साईड बाय मिक्सरचं भांडं धुवून घेत होते आणि इथे बघा मी पाणी टाकलेलं आहे. वांगं शिजेपर्यंत झाकून ठेवणार आहे. मीनवाईल थोडंसं मीठ राहिलं होतं तर मीठ पण मी टाकून घेते आहे आणि थोडंसं पाणी टाकून झाकण लावून वांगं शिजवून घेणार आहे. खूप छान होतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मस्त लागतं वांगं. तुमच्या आवडीनुसार आहे, थोडंसं लपतपं ठेवायचं असेल तर लपतपं ठेवू शकता. मी थोडंसं पाणी जास्त ठेवलं आहे, कारण मग नंतर हळूहळू ते जेवायला थोडासा वेळ असल्यामुळे मग पाणी थोडंसं कुटामुळे ते अटतं ॲटोमॅटिक. गॅस गरम जरी केला असेल तरी तुम्हाला माहिती आहे भाजी थोड्या वेळाने घट्ट घट्ट होत जाते, तर तसं काइंड ऑफ होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्तीचं पाणी ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि इथे मी छान झाकून घेतलेलं आहे आणि इथे वांगं शिजलेलं आहे. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.